नेपाळच्या काठमांडूत जेनझी विरुद्ध सरकार असा संघर्ष पेटल्याचं पाहायला मिळतंय. नेपाळची तरुणाई थेट रस्त्यावर उतरलेली आहे. सोशल मीडियावर बंदी टाकल्यानं तरुण आक्रमक झालेले आहेत. आक्रमक आंदोलक थेट नेपाळच्या संसदेत शिरले आणि या आंदोलकांनी संसदेला घेराव घालण्याचा प्रयत्न केला. नेपाळमधील या आंदोलनानंतर लष्कराला पाचारण करण्यात आलं. आंदोलकांना पांगवण्यासाठी अश्रुधुरांच्या नळकांड्या आणि रबर बुलेटचा वापर करण्यात आला. काही ठिकाणी आंदोलकांवर गोळीबारही करण्यात आलाय. तर या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रपती भवन आणि उपराष्ट्रपती भवनात जाण्यासही बंदी घालण्यात आली आहे. आंदोलन चिघळत असल्यानं रात्री दहा वाजेपर्यंत कर्फ्यू लागू करण्यात आलेला आहे. ही दृश्य आपण पाहतोय. सोशल मीडियावर बंदी घातल्या कारणानं काठमांडू जेनझी विरुद्ध यावेळी सरकार असा हा आक्रोश आपण पाहतोय. सोशल मीडियावरील बंदीवरून सध्या हे आंदोलन सुरू असल्याचंही पाहायला मिळतंय. तर आंदोलनामुळे काठमांडूत कर्फ्यू देखील लावण्यात आलेला आहे. तरुण जोरदार आंदोलन करत असल्याचं आपल्याला या दृश्यांमध्ये पाहायला मिळतंय. आंदोलनकर्ते थेट नेपाळच्या संसदेत देखील शिरलेले आहेत. आपण पाहतोय जेनझींकडून यावेळी सरकार विरोधात आंदोलन केलं जात आहे. काठमांडूमध्ये फेसबुक, व्हॉट्सअप आणि ट्विटरसह सव्वीस सोशल मीडिया साईट्सवर बंदी घालण्याचा निर्णय घेण्यात आलाय. नेपाळ सरकारनं या संदर्भात दूरसंचार प्राधिकरणाला आदेश जारी केलेला आहे. नेपाळला सर्व सोशल मीडिया कंपन्या नोंदणी करण्यासाठी अल्टिमेटम दिलेला होता, तरी कंपन्यांनी रस दाखवलेला नाही. त्यामुळे अंतिम मुदत संपल्यानंतर सरकारनं त्यांच्यावर बंदीचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे जेनझी विरोधात सरकार असा हा रोष सध्या आपल्याला पाहायला मिळतोय. मोठ्या प्रमाणात तरुण आक्रमक झालेले आहेत. ही दृश्य आपण थेट पाहतोय. तरुण आता रस्त्यावर उतरून मोठ्या प्रमाणात आंदोलन करत असल्याचंही आपण पाहतो आहोत. आताच्या क्षणाची ही सगळ्यात मोठी बातमी आहे. सोशल आंदोलक थेट संसदेत घुसलेले आहेत. काठमांडूत कर्फ्यू देखील लागू करण्यात आलेला आहे. भ्रष्टाचार आणि सोशल मीडियावरील बंदीनंतर तरुण आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. नेपाळची ही दृश्य आहेत. नेपाळमध्ये आंदोलनकर्ते युवक संसदेत शिरलेले आहेत. नेपाळमध्ये पोलिसांकडून आंदोलकांवर गोळीबार देखील करण्यात आल्याचं पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी सरकारविरोधात केली जाते. नेपाळमध्ये पोलिसांच्या गोळीबारात अनेक जण जखमी झाल्याची ही माहिती मिळते. आताच्या क्षणाची ही सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय. तरुण आक्रमक झालेले आहेत, भिंतींवर चढतायत, मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी करतायत. संसदेत देखील ते शिरल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. काठमांडूमध्ये हा तरुणांचा रोष आपण पाहतोय. संसद भवनात यावेळी तरुण शिरल्याचंही पाहतो आहोत. सरकार विरोधात तरुण आक्रमक झालेले आहेत.
नेपाळमध्ये फेसबुक आणि यूट्यूबसह सव्वीस सोशल मीडियावर बंदी घातल्या कारणानं तरुण आक्रमक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. सरकार विरोधातही आंदोलनं सुरू आहेत. ही दृश्य आपण सध्या आंदोलनाची पाहतोय. मोठ्या प्रमाणात तरुण आक्रमक झालेले आहेत. सरकार विरोधात घोषणाबाजी देखील ते करत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. यावेळी बेरोजगारी विरोधात देखील तरुण आक्रमक झालेले आहेत. तीनही दृश्य आपण पाहतो. आंदोलनकर्ते संसदेत शिरलेले आहेत. काठमांडूच्या रस्त्यावर आंदोलनाचा भडका उडालेला आहे. तर रबरी बुलेटचा मारा पोलिसांकडून करण्यात आला, तर यात एका आंदोलकाचा मृत्यू झाल्याचंही आपल्याला पाहायला मिळतंय. नेपाळमध्ये जेनझी विरोधात सरकार जेनझी विरो जेनझी सरकार विरोधात जे ते रस्त्यावर उतरल्याचं पाहायला मिळतंय. सोशल मीडियावर बंदी घातल्या कारणानं तरुण आक्रमक झालेले आहेत. भ्रष्टाचार विरोधात तरुण आक्रमक झालेले आहेत. पोलीस सरकार विरोधात सध्या तरुण आक्रमक झालेले आहेत. नेपाळमधली ही दृश्य आपण थेट पाहतोय. काठमांडूमध्ये तरुणांचं हे आंदोलन. नेपाळमध्ये पोलिसांकडून आंदोलकांवर गोळीबारही करण्यात आलेला आहे. सोशल मीडियावर बंदी घालण्यात आलेली आहे, त्यामुळे तरुणाई आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे.
हैं वो रोड पर आए हैं, जो हमेशा सोशल मीडिया के बिहाइंड पर रहकर अपनी फ्रस्ट्रेशन को आगे बढ़ा रहे थे, उसके खिलाफ ये एंटी करप्शन के भी बहुत एक बड़ा इश्यू बनाकर भी इसको देखा जा रहा है। लेकिन राजशाही और कोई दूसरा घुसपैठी लोग इसको एक अवसर बना के यहाँ पर यहाँ पर जो हो रहा है ये पॉलिटिकल सिस्टम को।
महिलालाई विदेशमा बस्ने, भूतपूर्व गृहमन्त्रीले चाहिँ भुटानी शरणार्थी बनाएर बेच्ने, विभिन्न किसिमले मानिसहरूलाई बेचिएको छ। नेपालमा मानव अधिकारको उल्लङ्घन कसैले गरेको छ भने यी प्रमुख तीन दलले गरेका छन्। नेकपा एमाले एक नम्बर, जो अहिले देशमा उग्रवादी भएको छ, आतङ्ककारी आतङ्क मचाइरहेको छ। त्यसै गरेर नेपाली कङ्ग्रेसले पछाडिबाट समर्थन दिएको छ। त्यसै गरेर नेकपा माओवादीले पनि यसलाई चाहिँ चुप्पा लाएर बसेको छ। हिजो उसले पनि टिकटक बन्द गरेको थियो र आज चाहिँ सामाजिक सञ्जाल बन्द भए भनेर कमरेड प्रचण्डले चाहिँ भन्दैमा यो आन्दोलन रुक्नेवाला छैन।
तर आपण पाहतोय नेपाळ सरकारनं कडक पावलं उचलत व्हॉट्सअप आणि फेसबुकसह सव्वीस ॲप्सवर बंदी घातलेली आहे आणि त्यानंतर तरुण आक्रमक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. सरकार विरोधात मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी करत हे आंदोलन सकाळपासून सुरू असल्याचंही आपण पाहतो आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे जे काही ॲप्स बंद झालेले आहेत त्यामुळे स्थानिक लोकांना अडचणी येत आहेत, त्यांना बोलण्यासाठी जास्त पैसे द्यावे लागत आहेत. ज्यांचं खरं तर इतर देशांशी संबंध आहे त्यांना अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतंय. तर यामुळेच आता नेपाळमध्ये विविध तरुणांनी निदर्शनं सुरू केलेली आहेत. तर दुसरीकडे काठमांडूमध्ये कर्फ्यू देखील लावण्यात आलेला आहे. संपर्क बंद करण्याचा सर, सरकारचा निर्णय मागे घेण्याची मागणी या तरुणांकडून केली जाते. तर सामाजिक कार्यकर्ते देखील या निदर्शनात सहभागी झालेले आहेत. नेपाळ सरकारनं जवळपास चार सप्टेंबरलाच मध्यरात्री सव्वीस सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर बंदी घातल्याचा घालण्याचा निर्णय घेतलेला आणि त्यानंतर जर आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणात तरुण आक्रमक झालेले आहेत.
गोली हान्यो, गोली हान्यो।
पुरै गोली हाल गोली लाग्यो, गोली डाइरेक्ट गोली हान्यो भित्रबाट। अहिले पनि तुरन्तै गोली चलिरहेको आवाज आइरहेको छ, सुनिरहेको छौँ हामी। यो संसदभित्रबाट डाइरेक्ट गोली किन हान्नु?
घुँडा नहानिकन टाउको हानिराख।
मेरो साथी ऊ अगाडि त्यहाँ उभिरहेको बेला डाइरेक्ट टाउकोमा गोली हानेको छ।
भुइँमा हान्नुपर्ने गोली टाउको हानिराख।
माथि हाल्नुपर्ने गोली डाइरेक्ट खुट्टा खुट्टामा पनि नहालेर जिउमा हानिरहेछ।
अँ।
यो कहाँको न्याय हो नि? यो स्टुडेन्टहरूमाथि गोली हान्नु कहाँको न्याय हो? कुनै नेताले पिटाएको छ, न कसैले यही गरेको छ न।
तर सोशल मीडियावरील बंदी आणि भ्रष्टाचार विरुद्ध नेपाळमध्ये सध्या हे मोठं आंदोलन सुरू आहे. सोशल मीडियावरील बंदीमुळे संतप्त झालेल्या हजारो तरुणांनी रस्त्यावर उतरून नेपाळच्या संसदेत प्रवेशही केलेला आहे. नेपाळमध्ये प्रचंड गोंधळ सुरू आहे. नेपाळ सरकारनं राजधानी काठमांडूमधील बानेश्वरमध्ये सैन्यही तैनात केलेले आहे. परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी लष्कराला गोळीबार करावा लागलेला आहे. तर या गोळीबारात एकाचा मृत्यू झाल्याचीही बातमी मिळते. तर अनेक लोक जे आहेत ते जखमी झाल्याचंही कळतंय. राजधानी काठमांडूच्या काही भागात कर्फ्यू देखील लावण्यात आलेला आहे. पोलीस आंदोलकांवर रबरच्या गोळ्या झाडतायत. काठमांडूमध्ये सध्या खूप तणावपूर्ण वातावरण आहे. अनेक ठिकाणी निदर्शक आणि सुरक्षा दलांमध्ये हे आंदोलन आणि दगडफेक सुरू असल्याचंही पाहायला मिळतंय.
सुरक्षा कर्मचारी निदर्शकांना नियंत्रित करण्यासाठी अश्रुधुरांच्या गोळ्या फोडतायत. बानेश्वरमध्ये सुरक्षा दलांनी अश्रुधुरांचा वापर करण्यापूर्वी काही तरुण पोलीस गार्ड हाऊसवर चढतानाही दिसलेले आहेत. आंदोलकांच्या
जो बालूवाटार है, जहाँ के प्राइम मिनिस्टर ऑफ नेपाल रहते हैं, उस बालूवाटार को घेर लिया गया है। पूरे इलाके में कर्फ्यू लगा दिया गया है, लेकिन कोई मानने को तैयार नहीं है। और इमरजेंसी मीटिंग अभी नेपाल के होम मिनिस्ट्री में चल रही है। खुद प्राइम मिनिस्टर अभी पोखरा में हैं और वहां से उन्होंने निर्देश किया है कि इसको तत्काल रोकने की कोशिश की जाए। लेकिन छात्रों का सीधा कहना है, जो वहां पर सोशल मीडिया साइट्स हैं, उन साइट को जिस तरह से रोका गया है, भ्रष्टाचार पर लगाम लगाने की बजाय भ्रष्टाचार को दबा।
प्रशांत, मैं आपको रोकना चाहूंगा।
नेपाळचे पंतप्रधान के पी ओली यांनी चार सप्टेंबर पासून देशात सोशल मीडिया ॲप्सवर बंदी घातल्यामुळे देशभरात सध्या मोठा गोंधळ उडाल्याचं पाहायला मिळतंय. तरुण आता रस्त्यावर उतरल्याचंही आपण पाहतो आहोत. तर या बंदी विरोधात राजधानी काठमांडूसह अनेक शहरांमध्ये हजारो जेनझी तरुणांनी हिंसक निदर्शनं केली आहेत. दरम्यान शेकडो तरुण नेपाळच्या संसदेत घुसल्याचं कळतंय. त्यांना रोखण्यासाठी पोलिसांनी अश्रुधुरांचा आणि गोळीबाराचा वापर करावा लागलाय. परिस्थिती पाहता काठमांडूमध्ये कर्फ्यू देखील लागू करण्यात आलेला आहे.
देखिए, सेना के लोग अभी भी वहां पर जो बानेश्वर का इलाका है वहां गोलियां चला रहे हैं और लगातार वहां तनाव बढ़ा हुआ है। भले ही सरकार की तरफ से ये कही जा रही है कि वहां पर रबड़ की गोलियां चलाई गई हैं, लेकिन वहां पर सेना के जवानों ने गोलियां दागी हैं। वो छात्रों पर जब नियंत्रण नहीं कर पाए, छात्रों का जो आक्रोश बढ़ता गया और जब सेना के जवानों को लगा कि उन तक वो छात्र पहुंच जाएंगे तो उन्होंने गोलियां दागी है और इसमें लगातार मौतें हुई हैं। एक से उससे ज़्यादा वहां पर लोग प्रदर्शनकारी घायल पड़े हुए हैं। और प्रत्युष सबसे बड़ी बात है कि ये जो छात्रों का आंदोलन है, इसके सत्रह संगठन इसको साथ दे रहे हैं और इनके अलावा जो नेपाल के लोग हैं, जो भ्रष्टाचार से पीड़ित हैं, जो विपक्ष के लीडर हैं, जो राजशाही समर्थक हैं, जो राजतंत्र के समर्थक हैं, तमाम लोगों का समर्थन इनको प्राप्त है।
जी
और ये छात्र बिल्कुल।
प्रशांत, प्रशांत।
नेपाळ सरकारनं Facebook, Instagram, YouTube, WhatsApp, Reddit आणि ट्विटर सारख्या सव्वीस सोशल मीडिया ॲप्सवर बंदी घातलेली आहे. नेपाळ सरकारचं म्हणणं आहे की या कंपन्या नेपाळमध्ये त्यांचे कार्यालय उघडतील, सरकारकडे नोंदणी करतील, तक्रार ऐकण्यासाठी लोकांची नियुक्ती करतील, तेव्हाच ही बंदी उठवली जाईल.
टिकटॉक आणि व्हायबरनं सरकारच्या सूचनांचं पालन केलंय म्हणून त्यांच्यावर बंदी घालण्यात आलेली नाही. मात्र ॲप्सवर बंदी घातली, सोशल मीडियावर बंदी घातली या कारणानं तरुण आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. आणि याच आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर काठमांडूमध्ये कर्फ्यू लावण्यात आलेला आहे. सुरक्षा व्यवस्था कडक करण्यात आली आहे. यावेळी आंदोलनादरम्यान सरकारनं फोन आणि इंटरनेट सेवा देखील बंद केलेली आहे. दरम्यान सरकारच्या या निर्णयाला अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर हल्ला म्हटलं जात आहे. मोठ्या प्रमाणात सरकार विरोधात घोषणाबाजी देखील केली जाते.
सोशल मीडियावर बंदी घातली म्हणून काठमांडूमध्ये नेपाळमधलं जेन झी म्हणजे तिथला तरुण वर्ग हा रस्त्यावर उतरला होता आणि शांततेच्या मार्गाने त्या ठिकाणी आंदोलन करत होता. परंतु नेपाळचे पोलीस त्याचबरोबर तिथल्या लष्करानं हिंसक पद्धतीनं हे आंदोलन दडपण्याचा प्रयत्न केला आणि हे हजारो तरुण आता हिंसक झालेले आहे आणि पोलीस दल त्याचबरोबर या जेन झी मध्ये झालेल्या झटापटीमध्ये एका तरुणाचा मृत्यू झालेला आहे तर कित्येक जखमी त्या ठिकाणी झालेले आहेत. वरकरणी जरी सोशल मीडिया बॅन हे कारण त्या ठिकाणी वाटत असलं तरी मागच्या काही वर्षांमध्ये ज्या प्रकारे राजकीय अस्थिरता नेपाळमध्ये आणि त्याच्या माध्यमातून तिथल्या युवकांना अनएम्प्लॉयमेंट म्हणजेच बेरोजगारी, महागाई आणि भ्रष्टाचाराचा सामना त्या ठिकाणी करावा लागतोय, त्याचाच एक प्रकारे रिस्पॉन्स म्हणून हा असंतोष रस्त्यावर आंदोलनाच्या माध्यमातून येताना आपल्याला स्पष्टपणे त्या ठिकाणी दिसतोय.
नेपाळमध्ये जेनझी गो गोळी लागल्यानं पाच आंदोलकांचा मृत्यू झालेला आहे. जवळपास एकशे सत्तरहून अधिक लोक आंदोलक जखमी झाल्याचं कळतंय. गोळी लागल्यानं पाच आंदोलनकर्त्यांचा मृत्यू झालेला आहे. ही आत्ताच्या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय ती म्हणजेच नेपाळमध्ये जेनझी रस्त्यावर आहेत, पोलीस आक्रमक झालेले आहेत. तर गोळी लागल्यानं पाच आंदोलनकर्त्यांचा मृत्यू झाल्याचं कळतंय, तर अनेक जण म्हणजे एकशे सत्तरहून अधिक आंदोलक जखमी झाल्याचं कळतंय नेपाळमध्ये. नेपाळमधून ही सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय ती म्हणजेच पाच लोकांचा मृत्यू झाल्याचं कळतंय. फेसबुक नेपाळमध्ये फेसबुक आणि इंस्टाग्राम सारख्या सव्वीस सोशल मीडिया ॲपवर बंदी घालण्यात आलेली आहे. त्यामुळे तरुण तरुणी चांगलेच आक्रमक झालेले आहेत. या निर्णयाविरोधात आज काठमांडू, विराटनगर, भरतपूर इथं मोठ्या प्रमाणात निदर्शनं केली जात आहेत. यावेळी काही तरुणांनी संसदेत शिरण्याचाही प्रयत्न केला. त्यामुळे नेपाळमध्ये सध्या तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झालेली आहे. सोशल मीडिया ॲप विरोधात नेपाळमधील तरुण आक्रमक झालेत. या तरुणांनी आज रस्त्यावर उतरून सरकार विरोधात निदर्शनं केली आहेत. जोरदार घोषणाबाजी करण्यात येते. तरुणच्या तरुणांच्या याच जमावानं नेपाळच्या संसदेत शिरण्याचा प्रयत्न केलाय. या जमावाला पांगवण्यासाठी पोलिसांना अश्रुधुरांचा मारा करावा लागलाय. काही ठिकाणी पोलिसांनी हवेत गोळीबारही केला. तर या तणावपूर्ण परिस्थितीनंतर काठमांडूमध्ये कर्फ्यू लावण्यात आलाय. यात पाच जण पाच जणांचा मृत्यू झाल्याचं कळतंय आणि एकशे सत्तरहून अधिक लोक जखमी झाल्याची ही माहिती येते.
किया गया है। सेना ने उतरते ही सबसे पहला काम यही किया है, छात्रों पर गोलियां दागनी शुरू कर दी है। देखिए बानेश्वर के इलाके में सबसे ज्यादा तनाव भरा हुआ है, क्योंकि बानेश्वर में लगातार गोलियां चल रही हैं और छात्र सड़क पे मौजूद हैं, छात्र हटने को तैयार नहीं है। देखिए अभी नौ छात्रों की मौत हो गई है, एक सौ सत्तर से ज्यादा छात्र घायल हैं, लेकिन ये छात्र हटने को तैयार नहीं है। इनका एक जत्था दरबार मार्ग की तरफ बढ़ गया है, जो नीति महल है वहां तक पहुंचने की कोशिश।
और देखिए इस बीच बड़ी खबर आ रही है।
तर ही दृश्य आपण पाहतोय. सरकारच्या निर्णयामुळे आमच्या व्यवसायावर तसंच मुलांच्या अभ्यासावर परिणाम झाला असल्याचा आरोप यावेळी तरुणांनी केलेला आहे. आणि या सगळ्यातमध्ये जर आपण पाहिलं तरुण आक्रमक झालेत, पोलिसांकडून यावेळी त्यांना उत्तर देखील दिलं जात आहे. आणि दुसरीकडे जर आपण पाहिलं तर गोळी लागल्यानं नऊ आंदोलकांचा मृत्यू झाल्याचं कळतंय. आत्ताच्या क्षणाची ही सगळ्यात मोठी बातमी. नेपाळमध्ये जेनझी सरकारच्या विरोधात रस्त्यावर उतरलेले आहेत आणि या सगळ्यामध्ये नऊ लोकांचा मृत्यू झाल्याचं कळतंय. तर कर्फ्यू देखील काही ठिकाणी लावण्यात आलेला आहे. काठमांडूतली परिस्थिती आपण सध्या स्क्रीनवर पाहतोय. आत्ताच्या क्षणाची ही सगळ्यात मोठी बातमी आहे. ही सोशल मीडियावरील बंदी त्वरित मागे घ्यावी अशी मागणी तरुण तरुणींनी केलेली आहे. तर ही मागणी योग्य असल्याचं सरकारनं म्हटलेलं आहे. त्यामुळे तरुण आणखी आक्रमक झालेले आहेत. नेपाळच्या एकूण लोकसंख्येपैकी नव्वद टक्के नागरिक इंटरनेट वापर करतात. मात्र युट्यूब आणि गिटहब सारख्या ॲपवर बंदी घातल्यानं नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. सोशल मीडियावर अवलंबून असलेले छोटे मोठे व्यापार देखील ठप्प झालेले आहेत आणि याचा परिणाम विद्यार्थ्यांच्या अभ्यासावर झालेला आहे, असा देखील रोष यावेळी आपण पाहतोय. आणि मोठ्या प्रमाणात तरुण जे आहेत ते रस्त्यावर उतरलेले आहेत. संसद परिसराच्या गेटवर संतप्त तरुणांनी आग लावल्याचंही कळतंय. नेपाळमध्ये संसदेत घुसलेल्या विद्यार्थ्यांवर गोळीबार करण्यात आलाय. नऊ जणांचा मृत्यू झालाय. तर रात्री दहा वाजेपर्यंत काठमांडूमध्ये कर्फ्यूची घोषणा करण्यात आलेली. आत्ताच्या क्षणाची नेपाळमधली ही सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय. आंदोलनकर्ते थेट नेपाळच्या संसदेत शिरले आणि त्यानंतर पोलिसांनी गोळीबार केला. त्यात नऊ जणांचा मृत्यू झाल्याची ही बातमी येते. आत्ताच्या क्षणाची ही सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय. नेपाळ सरकार विरोधात यावेळी तरुण रस्त्यावर उतरलेले आहेत आणि मोठ्या प्रमाणात सरकार विरोधात घोषणाबाजी देखील यावेळी केली जाते. आत्ताच्या क्षणाची ही सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतो आहोत.
सरकार विरोधात यावेळी घोषणाबाजी केली जाते. नेपाळमधील जेनझी पिढी सोशल मीडियावरील बंदीमुळे आक्रमक झाली आहे. राजधानी काठमांडूमध्ये मोठ्या प्रमाणावर आंदोलन सुरू आहे, तर हजारो तरुण रस्त्यावर उतरले. आंतरराष्ट्रीय विषयाचे अभ्यासक शैलेंद्र देवळाणकर आपल्याबरोबर जोडले गेलेले आहेत. शैलेंद्र सर, नेमकं आपण जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणात हा तरुणांचा रोष आज रस्त्यावर उतरलाय.
नाही, नक्कीच एक चिंतेची बाब आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणावरती तरुण रस्त्यावरती उतरत आहेत. त्यांच्या दोन प्रकारच्या मागण्या आहेत. पहिली मागणी म्हणजे ज्या सव्वीस सोशल मीडिया ॲप्सवरती नेपाळच्या सरकारने निर्बंध आणलेले आहेत ते निर्बंध उठवण्यात यावेत, ज्यामध्ये फेसबुक असेल, युट्यूब आहे, एक्स आहे आणि ज्यामुळे त्यांच्या अभिव्यक्ती व्यक्ती स्वातंत्र्यावरती निर्बंध आलेले आहेत, त्या दृष्टिकोनातून त्यांची मागणी आहे. त्याचप्रमाणे यामध्ये सध्याचं जे ओली गव्हर्नमेंट आहे, शासन आहे, त्याच्या अंतर्गत वाढणारा जो भ्रष्टाचार आहे त्याच्या विरुद्ध देखील मोठ्या प्रमाणावरती निदर्शक रस्त्यावरती आलेले आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणावरती ही युवा शक्ती रस्त्यावरती येते आहे आणि ते ज्या पद्धतीच्या त्यांच्या चकमकी पोलिसांबरोबर होत आहेत, पार्लमेंटच्या समोरचे बॅरिकेड क्रॉस करून ते संसदेमध्ये घुसण्याचा प्रयत्न करत आहेत. मला असं वाटतं की हे इतकं स्पॉन्टेनियसली झालं नाहीये. कालपर्यंत नेपाळमध्ये अशा कोणत्या हालचाली नव्हत्या, अचानकपणे हे सगळं घडून आलेलं आहे. यामागे एखादी संघटित विचार प्रवाह आहे का हे आपल्याला बघणं देखील महत्त्वाचं राहणार आहे. नेपाळमध्ये अलीकडच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणावरती राजकीय ध्रुवीकरण हे होताना दिसून येत आहे. नेपाळचं जे सध्याचं ओली सरकार आहे ते प्रामुख्याने चीनच्या आणि साम्यवादाच्या प्रभावामधलं आहे. गेल्या काही वर्षात नेपा चीनचा मोठा प्रभाव हा नेपाळवरती वाढतो आहे आणि चायना पाकिस्तान इकॉनॉमिक कॉरिडॉर तसं चायना नेपाळ इकॉनॉमिक कॉरिडॉरच्या देखील प्रयत्न हे चीनकडनं सुरू झालेले आहेत. चीनमध्ये देखील अशाच प्रकारे हे सगळे सोशल मीडिया ॲप जे आहेत ते बॅन केले गेले आहेत. हे प्रामुख्याने पश्चिमी देश आणि अमेरिका पुरस्कृत सोशल मीडिया ॲप्लिकेशन्स आहेत आणि त्यामुळे कुठेतरी ओली गव्हर्नमेंटला आपल्या राजकीय अस्तित्वाला धक्का असल्यासारखी परिस्थिती आहे आणि ते एकात्मता आणि सार्वभौमत्वाच्या नावाखाली याला बॅन करण्याचा प्रयत्न या ठिकाणी होतो. दुसरीकडे नेपाळमधली तरुणाई जी आहे ही प्रामुख्याने राजेशाहीच्या पाठीशी, विशेष करून किंग ज्ञानेंद्र, राजे ज्ञानेंद्रच्या पाठीशी उभी राहताना दिसून येते आहे. ज्ञानेंद्रनी नुकताच नेपाळचा दौरा केला होता, त्यांना प्रचंड मोठं समर्थन हे युवा वर्गाकडनं मिळालेलं होतं. त्यामुळे नेपाळचं जे पद्धतीचं राजकीय ध्रुवीकरण घडून आलंय त्याचं प्रतिबिंब कुठेतरी इथं उमटताना दिसून येत आहे. दुसरं असं आहे की नेपाळचा जर आर्थिक विकास म्हणाल तर तो त्या दृष्टीने सकारात्मक नाही आहे. फेजमध्ये औद्योगिक असेल, शेतीचं उत्पादन घटलेलं आहे, बेरोजगारी मोठ्या प्रमाणावरती आहे, गरिबी मोठ्या प्रमाणावरती आहे. त्यामुळे तरुणांचा आक्रोश हा एकीकडे आहे आणि दुसरीकडे कुठेतरी चीनचा वाढता प्रभाव हा देखील याच्या मागचं एक कारण असण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. त्यामुळे इतक्या स्पॉन्टेनियसली एवढ्या मोठ्या प्रमाणावरती तरुण एकत्र येणं हे पॉसिबल नाहीये जोपर्यंत एखादा संघटित विचार प्रवाह याच्या पाठीशी असेल. याची चिंतेची बाब आपल्यासाठी यासाठी आहे की भारताच्या दृष्टिकोनातून जर विचार केला तर नेपाळमध्ये जेही काही घडतं त्याचं प्रतिबिंब भारतामध्ये उमटतं.
निश्चित, अगदी. हा जी
काही वर्षांपूर्वी हा प्लीज.
अगदी अगदी निश्चित. खूप खूप धन्यवाद शैलेंद्र देवळाणकर, आंतरराष्ट्रीय विषयाचे अभ्यासक आपल्या बरोबर जोडले गेलेले होते.
Zee चोवीस तास.